नमस्कार, आज आपण बनवूया जवळा घालून अठळ्यांची भाजी. त्यासाठी इथे मी 20 ते 25 फणसाच्या अठळ्या म्हणजेच फणसाच्या बिया घेतल्या आहेत. आता बिया सोलण्यासाठी अशा प्रकारे दगडाने ठेचून त्याची साल काढावी व त्याचे तुकडे करून घ्यावे. अशा प्रकारे सर्व अठळ्या सोलून त्या 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्या. दुसरीकडे इथे मी 1 कप सुका जवळा घेतला आहे. जवळा निवडून साफ करून तो चाळून घ्यावा. आता हा निवडलेला जवळा मंद आचेवर 1 ते 2 मिनिट भाजून घ्यावा. भाजलेला जवळा एका चाळणीत काढून पाण्याने 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यावा. भाजी बनवण्यासाठी तव्यावर तेल गरम करावे. त्यात 5 ते 6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालाव्या. लसूण पाकळ्या मंद आचेवर हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्याव्या. लसूण सोनेरी झाली की त्यात 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालावी. तसेच पाव टीस्पून हिंग घालावं. मग ह्यात एक बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा सोनेरी रंगावर भाजून घ्यावा. कांदा सोनेरी झाला की त्यात पाव टीस्पून हळद, 1 ते 2 टीस्पून मालवणी मसाला, 1 टीस्पून गरम मसाला व 1 टीस्पून धने पावडर घालावी. मसाले कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यावे. मसाले करपू नये म्हणून त्यात पाव कप इतकं पाणी घालावं व छान मिक्स करावे. आता यात सोलून धुतलेल्या अठळ्यांचे तुकडे घालावे. छान मिक्स करावे. तसेच चवीनुसार मीठ घालावे. अठळ्या छान 1 ते 2 मिनिट परतून घ्याव्या.
आता यात गरजेनुसार पाणी घालावे व छान मिक्स करावे. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर अठळ्या 10 मिनिटे शिजवून घ्याव्या. 10 मिनिटांनी अठळ्या छान शिजल्या आहेत. आता यात भिजवलेला जवळा घालावा. यात थोडं मीठ घालून जवळा छान मिक्स करून घ्यावा. आधी मीठ घातलं आहे त्या हिशोबानेच मीठ घालावं. तसेच यात 5 ते 6 कोकम घालावे. तसेच अर्धा कप पाणी घालून मिक्स करावे. मध्यम आचेवर झाकण ठेवून जवळा 10 मिनिटे शिजवून घ्यावा. 10 मिनिटांनी जवळा छान शिजला आहे. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. मस्त झणझणीत अशी जवळा घातलेली अठळ्यांची भाजी तयार आहे. ही भाजी गरम गरम तांदळाच्या भाकरीसोबत सर्व्ह करावी. वाव, अगदी गावची आठवण आली. पुन्हा भेटूया अशाच एका कोकणी रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.